नमस्कार, मी सचिन, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. सेना भवनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास सर्वोच्च स्थान द्यावे, शिवजयंती एकोणीस फेब्रुवारीलाच साजरी करावी, मराठा क्रांती मोर्चाची मागणी. बारामतीत खासदार सुप्रिया सुळेंना लोकसभेसाठी कडवे आव्हान, भाजपचे प्रदेश अध्यक्ष बाळासाहेब किसबे लढवणार सुळेंच्या विरोधात लोकसभा. राज्यातील अनुसूचित जाती निवासी आश्रमशाळा संस्था चालकांचा अनुदानासाठी सामूहिक आत्मदहनाचा सरकारला इशारा. जलसंपदा विभागातील कर्मचाऱ्यांचे आझाद मैदानात आंदोलन, चोवीसशे ग्रेड पेसह इतर मागण्यांसाठी केले आंदोलन. आणि मुंबईत सहा ते आठ फेब्रुवारीला भरणार जादूगारांची जादुई परिषद, जादूगार भूपेश दवे यांचे आयोजन. राष्ट्रवादीच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांना त्यांच्या बारामती मतदारसंघातून लोकसभेसाठी तगडे आव्हान उभे केले भारतीय जनाधार महासंघाचे महाराष्ट्र अध्यक्ष बाळासाहेब किसबे यांनी. किसबे हे सुप्रिया सुळेंच्या विरोधात लढणार असल्याची घोषणा त्यांनी केली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांना त्यांच्या पारंपरिक बारामती मतदारसंघातून आगामी लोकसभा निवडणूक जिंकणं कठीण होत असल्याची चिन्ह दिसत आहेत, कारण त्यांचा प्रतिस्पर्धी म्हणून भारतीय जन आधार महासंघ या पक्षाचे महाराष्ट्र अध्यक्ष बाळासाहेब किसबे यांनी निवडणुकीच्या मैदानात उतरणार असल्याचं जाहीर केलंय.
त्या पंधरा लोकसभेच्या निवडणुकीपैकी पंधरा लोकसभेच्या निवडणुकीपैकी महत्त्वाच्या काही लोकसभा निवडणुका आहेत, त्यापैकी बारामती लोकसभा मतदारसंघातून भाजपचा राज्याचा अध्यक्ष या नात्याने मी स्वतः बाळासाहेब किसवे या ठिकाणी बारामती लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवणार आहे. त्याचं कारण असं आहे, बारामती लोकसभा मतदारसंघात प्रचंड असा जो धनगर बहुसंख्याक मतदान आहे त्या धनगर जातीत मी जन्माला आलोय, त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये मी स्थानिक उमेदवार आहे. मी माझं मतदान खडकवासला विधानसभा मतदारसंघात आहे आणि या ठिकाणी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळेंना या ठिकाणी भाजपकडून जो आव्हान देण्यात आलेलं आहे त्याचं कारण असं आहे की बारामतीच्या धनगर समाजाच्या एस टीच्या आंदोलनामध्ये मी बारामतीमध्ये जवळपास नऊ ते दहा दिवस उपोषण केलं, आंदोलन केलं आणि त्यामध्ये अतिशय सक्रियपणे गेल्या अनेक वर्षापासून आहे. हडपसर असेल, बारामती असेल, माव त्या परिसरातला इंदापूर असेल, या मतदारसंघामध्ये गेल्या पंधरा ते सोळा वर्षापासून मी काम करतोय आणि सगळ्या मतदारांना आणि त्या ठिकाणच्या व्यक्त मतदारांना माझा परिचय आहे. आणि त्या ठिकाणी सुप्रिया सुळेंच्या वडिलांनी म्हणजे आदरणीय शरद पवार साहेबांनी धनगर समाजाचा, मराठा समाजाचा, इथल्या सामान्य माणसाचा प्रश्न सोडवण्यामध्ये अपयशी झालेले आहेत.
मुंबई मराठी पत्रकार संघात भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेश बुधे यांच्या उपस्थितीत पक्षानं घेतलेल्या पत्रकार परिषदेत आगामी लोकसभेसाठी भाजप राज्यात पंधरा जागा लढवणार असल्याचं घोषित करण्यात आलंय.
यामध्ये मध्य मुंबई लोकसभेसाठी राष्ट्रीय अध्यक्ष गणेश बुधे, दक्षिण मध्य मुंबईतून सरोज माहुलकर यांच्यासह राज्यातील विविध ठिकाणच्या लोकसभा उमेदवारांची घोषणा करण्यात आली.
मी पूर् पूर्वी सांगली जिल्हा परिषद माजी सदस्य आहे आणि मला एवढंच सांगायचं आहे की आता आमचे बंधू किसवे साहेब आणि म्हणजे त्यांचा जनतेबद्दलचं असणारं मत आणि आदर आणि जनतेबद्दल करण्याची जी उमेद, जनतेची झालेली फसवणूक झाली त्यातून त्यांना कसं बाहेर काढता येतील हे जे आता आमचे बंधू त्यांच्याबद्दल जे बोलले त्यावरच मी एकच गोष्ट सांगेन की लोकसभेचा पाया ही विधानसभेची शिखर असेल. की आज काय आहे हे माहीत नाही, पण उद्याचं नक्की शिखर आहे ह्या विधानसभेला. मी एवढं ठामपणे यामध्ये बोलू शकते.
बजेट हा पूर्णपणे राष्ट्राचं नुकसान करणार आहे आणि फक्त पॉप्युलरिटीसाठी बजेट आहे. भारतीय जनाधार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेश बुधे यांनी मला विनंती केली की तुमचे काही विचार आम्हाला पटतायत, आम्हाला थोडंसं मार्गदर्शन करा. मी त्यांना माझे विचार सांगणार आहे, त्यांना पटले तर ते स्वीकारतील. माझा पूर्णपणे बेस हा देश चांगला कसा होईल याच्यावरती असणार आहे.
दक्षिण मध्य मुंबईमधून मी लढणार आहे. मी शिवसेनेमध्ये भारतीय विद्यार्थी सेनेमध्ये काम केले, वाहतूक सेनेमध्ये काम केले. मी वाहतूक सेनेची सेक्रेटरी आहे. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की आमच्याकडून तुमची जर कामं होणार असेल तर आम्हाला नक्कीच तुम्ही निवडून द्याल आणि आमच्या पक्षाला शून्यातनं मोठं कराल. हीच माझी हेच माझे विचार आहेत. या विचारानेच मी इकडे आले आहे.
संपूर्ण महाराष्ट्राबरोबरच बारामती लोकसभा निवडणूक यंदा चांगलीच गाजणार आहे, कारण प्रत्येक समाजामध्ये आणि सामाजिक चळवळीमध्ये असलेला आपला दांडगा अनुभव आणि संपर्क पाहता बारामतीमध्ये जनता आपल्या पाठीशी नक्की उभी राहील असा विश्वास कसबे यांनी व्यक्त केला आहे.
जनतेसाठी माझं असं नम्र असं निवेदन आहे की ज्या पन्नास साठ वर्षात पवारांनी फसवलं त्यांचा पराभव करा आणि भारतीय जनता पार्टीकडून जे येत असतील त्या लबाडांनी चार वर्षात फसवलं. म्हणून निश्चितपणे मी एक सामान्य घरातला तरुण आहे, चळवळीमध्ये गेल्या साठ वर्षापासून सहा सोळा वर्षापासून काम करतो. मग साठ वर्षापासून फसवलेल्या माणसाला सोळा वर्षाच्या या तरुणाकडून तुम्हाला आव्हान करायचं आहे आणि मतदान फक्त भारतीय जनाधार महासंघाला करायचं आहे आणि संसदेत पाठवायचं आहे. हेच मतदाराला आव्हान आहे. आणि विरोधकांना आव्हान असं आहे की तुमची लबाडी आणि तुमची फसवेगिरी आता या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत संपणार आहे.
कॅमेरामॅन शैलेश करंडेसह कीर्ती पवार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.